नमस्कार, sarkari noukari Mahiti Kendra या यूट्यूब चॅनलमध्ये मी अदिती तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. नॅशनल डिफेंस अॅकॅडमी आणि नावल अॅकॅडमी परीक्षा 2 2024 करता ऑनलाईन अर्जाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पदसंख्या एकूण 404 असून आर्मी करता 208, नावल करता 34, नेव्ही करता 42 आणि एअरफोर्स करता 92 पदे असून त्यातील 28 पदे ग्राउंड ड्युटी करता आहेत. उमेदवार केवळ 12वी पास असावा किंवा 12वीस बसलेले उमेदवार याकरता अर्ज करू शकतात. उमेदवाराचा जन्म 2 जानेवारी 2006 ते 1 जानेवारी 2009 या दरम्यान झालेला असावा. परीक्षा फी 100 असून सर्व महिला, SC, ST आणि सैनिकांचे पाल्य यांना ऍप्लिकेशन फी नाहीये. उमेदवार 4 जून 2024 सायंकाळी 6 वाजेपर्यंत अर्ज करू शकतात. अर्ज करण्यासाठी तसेच सविस्तर माहितीसाठी जवळच्या माहिती बाजार केंद्रास भेट द्यायला विसरू नका. अशाच updates करता sarkari noukari Mahiti Kendra या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.